आजची रेसिपी आहे पोह्याचे रोल कसे करायचे. पोहे आपण नेहमी साधे पद्धतीने करतो, पण आज मी तुम्हाला रोल करून दाखवणार आहे आणि अतिशय पौष्टिकही आहे आणि सगळ्यांना आवडणारे आहे. खूप झटपट होतात, काही त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. फक्त पोहे आपल्याला त्यामध्ये वापरायचे आहे. आता इथे मी मक्का घेतलेला आहे. मक्काचा पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे आणि एक वाटी आपल्याला साधे पोहे घ्यायचे, जे आपण पोहे करतो ना ते पोहे घ्यायचे. जाड पोहे घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता धुवून झाल्यानंतर पाणी फेकून दिलं आणि आपल्याला पाच मिनटं हे रेस्ट करायला ठेवायचं आहे. आपले पोहेसुद्धा मस्त असे नरम झालेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन बटाटे, उकडलेले दोन बटाटे मॅश करून टाकायचे आहे आणि बाकीचे आपल्याला त्यामध्ये जिन्नस टाकायचा आहे. कांदा टाकायचा, बारीक चिरायचा कांदा आपल्याला आणि एक कांदा चिरलेला आहे. कोथिंबीर टाकायची. तुम्ही त्याच्यामध्ये पालेभाज्यासुद्धा टाकू शकता, पालकसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. थोडीशी हळद आणि तिखट टाकायचं आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये जिऱ्याची पूड टाकायची, धन्याची पूडसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. मी काही टाकलेली नाही आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सगळं साहित्य आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. हा झटपट होणारा नाश्ता आहे बरं आणि तितकाच टेस्टीसुद्धा लागतो. आणि पूर्ण आपला मस्त मिक्स झालेला आहे. आणि नंतर काय करायचे आपल्याला, एका वाटीमध्ये मैदा घ्यायचा आणि त्या मैद्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ते आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे आपण भिजवलेलं होतं ना पोह्याचं, त्याचे आपल्याला छोटे असे उंडे करून घ्यायचे आहे, गोल गोल राऊंड किंवा तुम्ही चपटे करू शकता, कोणताही आकार तुम्ही त्याला देऊ शकता. मैद्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मक्याचे पोहे असते ना त्यामध्ये बुडवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे आहे आणि मस्त तेल गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहे. मस्त कुरकुरीत होऊ द्यायचे आणि कुरकुरीत झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मी असेच रोल काढून घेणार आहे.
आणि हा स्नॅक्स सांगू का, तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता. जर कोणी एखाद्या वेळेस तुमच्याकडे पाहुणे आले तर हा नवीन नाश्ता तुम्ही करून देऊ शकता. खूप सुंदर लागतो आणि वरून तो कुरकुरीत आणि आतून नरम असतो. नुसते खायलासुद्धा खूप छान लागतो. आता मी पूर्ण असे तळून घेणार आहे आणि मी तर नाश्ता तयार केला आहे. असा नाश्ता खूप टेस्टी, स्वादिष्ट आणि एक नवीन पद्धतीचा नाश्ता आहे आणि टमाटर सॉससोबत खायचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का? नक्की आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.